उटगी येथील विवाहितेचा संशयास्पद मृत्यू. जत तालुक्यातील उटगी येथील विवाहिता चान्नाक्का महांतेश कोळगिरी वय वर्ष 20 हिचा संशयास्पद मृत्यू झालाय. खून की गळफास याबाबत नागरिकांमधून उलटसुलट चर्चा सुरू असून खुनाची चर्चा उटगी गावात सुरू आहे. खुनाबाबतची चर्चा असून तिचा पती महांतेश शिवाप्पा कोळगिरी याच्यावर संशय व्यक्त केला जात आहे. कारण महांतेश हा दारूच्या व्यसनाधीन आणि लफडेबाज होता. त्याचे पहिले लग्न जत तालुक्यातील सोन्याळ येथील महिलेशी झाले होते. तिलाही मारहाण करून तिचा पाय त्याने मोडला होता. त्यानंतर दोन्ही कुटुंबात वाद होऊन सोन्याच्या महिलेनं सोडचिठ्ठी घेतली होती. त्यानंतर 6 महिन्यांनी कर्नाटकातील ख्याडगी तालुका इंडी जिल्हा विजयपूर येथील चान्नाक्का या महिलेशी वर्षभरापूर्वी विवाह झाला होता. लग्न झाले असले तरी त्याचे बाहेर लफडे सुरू होते. जत तालुक्यातील पूर्व भागातील एका महिलेशी त्याचे अनैतिक संबंध होते. या अनैतिक संबंधांच्या वादावरून शुक्रवारी मध्यरात्री दोघांच्यात वादावादी झाली. यातून तिचा गळा दाबून खून करण्यात गळफास लावल्याचे दाखविण्यात आलंय, अशी चर्चा गावात सुरू आहे. या घटनेनंतर उमदी पोलिसात फोन करून घटनास्थळी पंचनामा करून पहाटे जत येथे ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. मुलीचे नातेवाईक येणार असल्याने शवविच्छेदनाचं काम थांबवण्यात आलं. सकाळी 10 वाजल्यानंतर मुलीचे नातेवाईक जत ग्रामीण रुग्णालयात आले. त्यानंतर हंबरडा फोडण्याचा आवाज जोरात ऐकू आल्याने ग्रामीण रुग्णालयात गर्दी झाली होती. Bureau report, SBN Marathi, Jat.